Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa Darshan News JAmkhed. श्री नागेश विद्यालय जामखेड येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसवी जयंती सोहळा उत्साहात संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक तथा थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एकशे अडतीसवा जयंती सोहळा श्री नागेश विद्यालय जामखेड या ठिकाणी अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन I S अधिकारी माननीय श्री चंद्रकांत दळवी साहेब सातारा, अध्यक्ष म्हणून माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब कर्जत जामखेड, तसेच विभागीय अधिकारी माननीय श्री नवनाथ बोडके, तसेच सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय श्री बाबासाहेब नाईकवाडे व माननीय श्री प्रमोद तोरणे साहेब उपस्थिती होते. अध्यक्ष व सर्व सदस्य यांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमाची प्रस्तावना माननीय श्री मडके सर यांनी केली व श्री संस्थेचे चेअरमन माननीय श्री चंद्रकांत दळवी साहेब यांनी सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, व्यवस्थापन समिती यांना मार्गदर्शन केले.
माहिती दुरुस्ती करायची, सगळे क्लिअर झालं. आज सर्व दुरुस्ती झाली, नकाशा दुरुस्ती करायचा आहे. आणि कुठला नकाशा मानायचा, छोटा मानायचा की मोठा मानायचा, आपलं म्हणणं आहे मोठा मानायचा. आणि त्याच्याबद्दल भूमी अभिलेख विभागाची पण काय हरकत नाही, इथपर्यंत पण क्लिअर झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं आता फक्त दुरुस्त करण्यासाठी जे काही कार्यपद्धती आहे, दुरुस्त करायचा अधिकार कुणाला आहे, सिटी सर्वे ऑफिसरला आहे का, सुपरिटेंडंट ऑफ लँड रेकॉर्डला आहे का, की जिल्हाधिकाऱ्याला आहे, की जमाबंदी आयुक्तांना, हे सगळे पुढचे प्रश्न तुम्ही माझ्यावर सोपवा. तुमचा सार्व नकाशा दुरुस्त करूनच तुम्हाला पुढच्या महिन्याभरामध्ये पाठवतो, पैसे जमा करायचा कामाला सुरुवात करा. पैसा संस्था देणार नाही. तुमचं एक काम मार्गी लागलं ना, पैसे जमा करा. जामखेडमध्ये पैशाचं झाड आहे, हे मलाही माहिती आहे. मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये साडेतीन वर्ष मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेला काम केले, अनेक वेळा या ठिकाणी आलेलो आहे. त्या काळामध्ये स्वातंत्र्य सैनिक होते बन्सीलाल भाऊ.
मधुकर आबा राळेभात यांनी कर्मवीर अण्णा विषयी कृतज्ञता व्यक्त करून त्यांचा रयतविषयी असलेला जिव्हाळा व्यक्त केला.
परंतु पन्नास वर्षापूर्वीचा, शंभर वर्षापूर्वीचा विचार जर आपण केला तर त्यावेळेस समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारची स्थिती होती. शिक्षण सगळ्याला घेता येत नव्हतं, गरिबी होती आणि गरिबीमुळे माणसाला शाळेपर्यंत जाता येत नव्हतं. त्या गरिबीला हेरून अण्णांनी रयतेची स्थापना केली. गोरगरिबाची मुलं शिकली पाहिजेत, सुसंस्कृत झाली पाहिजेत. आणि त्या काळात जो जातीय व्यवस्था होती, जी वर्ण व्यवस्था होती, तो ज्या अंधश्रद्धेचं पेव फुटलं होतं त्याच्या विरुद्ध माझ्या विद्यार्थ्यांनी बंड करावा असं अण्णाचं मत होतं. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी जाता येईल त्या त्या ठिकाणी रयतेचं हे झाड लावण्याचं काम अण्णाच्या माध्यमातून झालेलं आहे.
तसेच विनायक राऊत यांनी विद्यालयाच्या समस्या, कर्मवीर अण्णा विषयी असलेले योगदान व्यक्त केले.
पावसाची फार कृपा म्हणता येणार नाही, परंतु त्यामुळे हाल चालू आहेत. परंतु खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये भविष्यातली नांदी घडणार आहे, त्याचं एक छोटंसं स्वरूप आज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण अनुभवतो आहोत. सुरुवातीलाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या व शाहू फुले आंबेडकरांच्या प्रतिमांचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आज जयंतीच्या निमित्तानं संस्थेचे चेअरमन साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. साधारणतः कर्मवीर अण्णांच्या काळामध्ये महाराष्ट्रातील तमाम नागरिकांनी रयत उभारणीमध्ये खारीचा वाटा उचलण्याचं काम केलं. मी साहेबांना
अनेक लोकांच्या कामकाजाची नोंद संस्थेमध्ये आहे आणि म्हणून रयत शिक्षण संस्थेचा हा एवढा मोठा डोलारा सांभाळत असताना अण्णांनी उभा केलेला डोलारा डोलारा आपल्याला सांभाळणं आज अशक्य होतंय की काय अशी चिंता संस्थेपुढे निर्माण झाल्यानंतर प्रशासकीय सेवेचा खूप मोठा अनुभव असणारी दोन माणसे या संस्थेमध्ये दाखल झाली. त्यांच्या समेत आम्हाला सुद्धा काम करण्याचा एक अनुभव आला आणि आमचं सुद्धा जीवन बदललं. जसं म्हणतो आपण लोखंडाच्या सहवासात किंवा परिसराच्या सहवासात लोखंड आल्यानंतर त्याचं सोन्यात रूपांतर होतं, तशा पद्धतीने प्रशासकीय कामकाजाचा अनुभव ज्यांच्या पाठीशी खूप मोठा होता.
विद्यालयातील विद्यार्थ्यांनी ही आपल्या भाषणातून प्रमुख पाहुण्यांची मने जिंकली.
करतो. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते. त्यांच्या आईचे नाव गंगाबाई होते. गंगाबाई ह्या खूप कडक शिस्तीच्या होत्या. त्यांना इतर जातीची काय तर ब्राह्मणांचीही शिवाशिव चालत नसे. अशा कर्मठ घराण्यात त्यांचा जन्म झाला होता.
प्रथम कर्मवीर भाऊराव पाटील यांना वंदन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. कोण होते कर्मवीर? एक वेळ मी माझ्या आई एक वेळ मी माझ्या वडिलांचे नाव बदले, पण या रयत शिक्षण संस्थेच्या साताऱ्याच्या शाखे शाखेला दिलेले शिवरायांचे नाव बदलणार नाही असे ठणकावून सांगणारे, कमवा आणि शिका या स्वावलंबी शिक्षणाचे प्रणेते.
बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क पप्पूभाई सय्यद ब्याण्णव सव्वीस अठरा बारा त्रेचाळीस, अजय अवसरे त्र्याण्णव सत्तर त्रेपन्न सेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर.